सर्वांना नमस्कार. मकर संक्रांत निमित्त हळदी हळदी कुंकवाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यानिमित्ताने उखाणे आम्ही म्हणणार आहोत. त्यातला मी पहिला उखाणा म्हणते आहे. शेगावचे गजानन, शिर्डीचे साई, संतोषरावांचे नाव घेते पूर्वासिद्धीची आई. हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, संतोषरावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल.
मनेसर मनेसर करा व्हिडिओ उखाण्यांचा, अमितरावांचे नाव घेते, सण आहे मांगल्याचा.
अरे वा.
वडिलांची माया, आईची खुशी, अमितरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. गणपतीच्या मंदिराला सोन्याचा कळस, अमितरावांचे नाव घेते, घ्यायला नाही मला आळस.
संक्रांतीला लुटावे तिळगुळाचे वाण, संक्रांतीला लुटावे तिळगुळाचे वाण, प्रकाशरावामुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. घातले मंगळसूत्र लावले कुंकू, घातले मंगळसूत्र लावले कुंकू आणि नेसली मी साडी. लोक म्हणतात शोभून दिसते प्रकाशराव आणि माझी जोडी.
आईने केले संस्कार, बाबाने केले रक्षण, विजयरावांचं नाव घेत विजयरावांच्या सोबतीने संसाराचा पाया होते भक्कम. आकाशात उडतात असंख्य पक्षी, विजयरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
कपाळी लाल टिळा, गळ्यात मोठ्या माळा, कपाळी लाल टिळा, गळ्यात मोठ्या माळा आणि आकाशराव नुसते मलाच मारते डोळा. संक्रांतीच्या दिवशी उंच उडतात पतंग, मकर संक्रांतीच्या दिवशी उंच उंच उडतात पतंग आणि आकाशरावांचं नाव घेतात मनात उठतात तरंग.
सोन्याच्या नथीला मोत्याचं साज, रितेशरावांचे नाव घेते हळदी कुंकू आहे आज. निळ्याभोर आकाशात विमान चालले फास्ट, रितेशचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
आधी होते मिस, आता झाले मिसेस, जयरावांचे नाव घेते मी आहे त्यांच्यासाठी खास विशेष. सुखासारख्या संसाराचा चालला होता जल्लोष, जयरावांचे.
बगीचे में बगीचा, बगीचे में मंदार, आकाश मेरे दिल के अंदर. झालं.
मोगऱ्याचा गजरा, गुलाबाचा हार, विजयरावांच्या रूपात मिळाला मला उत्तम जोडीदार.
रामाच्या मंदिराला सोन्याचा कळस, जयदासचं नाव घ्यायला मला नाही आळस. सुखासारख्या संसाराचा चालला होता जल्लोष, जयरावांचे नाव घेते मी करून मी आक्रोश.
पैठणीवर शोभते मोराची जोडी, संतोषरावांमुळे आली आयुष्याला गोडी.
पैठणीच्या साडीवर शोभून दिसते ठुसी, पैठणीच्या साडीवर शोभून दिसते ठुसी, प्रकाशरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
गटसाधन केंद्रात करीत होते बजेट, गटसाधन केंद्रात करीत होते बजेट, अमितरावांचे नाव घेताना हातात होते गॅझेट. सोनाली आणि करुणाला वाण दिले आज, सोनाली आणि करुणाला वाण दिले आज, अमितरावांचे नाव घेऊन केला संक्रांतीचा साज. गुलाबी साडीला जांभळा आहे पदर, गुलाबी साडीला जांभळा आहे पदर, अमितरावांचे नाव तुमच्याच करता सादर. संक्रांतीला करतात तिळगुळाची पोळी, संक्रांतीला करतात तिळगुळाची पोळी, अमितरावांचे नाव घेऊन घातली अंगणात रांगोळी.
चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात, अरुणरावांचे नाव घेते आणि करते हळदी कुंकवाची सुरुवात.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.